लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, L E D lights, T V, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क शहाण्णव एकोणनव्वद अठ्याहत्तर अडुसष्ट सतरा. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
सार्वजनिक वितरण व्यवस्था अधिक कार्यक्षम व मजबूत होण्यासाठी प्रयत्न करावेत. जिल्ह्यातील शिधापत्रिका धारकांच्या सोयीच्या दृष्टीने सार्वजनिक वितरण व्यवस्था अधिक कार्यक्षम व मजबूत होण्यासाठी समिती सदस्यांनी प्रयत्न करणं अपेक्षित असल्याचे जिल्हा पुरवठा अधिकारी सीमा अहिरे यांनी सांगितलं. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मध्यवर्ती सभागृहात आयोजित जिल्हास्तरीय दक्षता समिती बैठक आणि जिल्हास्तरीय ग्राहक संरक्षण परिषद सदस्य बैठकीत श्रीमती अहिरे बोलत होत्या. यावेळी धान्य वितरण अधिकारी नाशिक शहर श्यामली धबाडे, सहाय्यक निबंधक टी एस भोसले, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी सचिन बोधले, भारत संचार निगम लिमिटेडचे मंडल अभियंता संजय इंगळे व समिती सदस्य उपस्थित होते. जिल्हा पुरवठा अधिकारी श्रीमती अहिरे म्हणाल्या की, शिधापत्रिका धारकांना अधिकाधिक सेवा सुविधा प्राप्त होण्यासाठी रास्तभाव धान्य दुकानाच्या कार्यक्षेत्रात पुनर्रचनेबाबत सूचक अभिप्राय आवश्यक आहे. त्यानुसार तालुका, नगरपालिका आणि ग्राम पातळीवरील दक्षता समितीकडून प्राप्त झालेल्या सूचनांवर विचार करून आवश्यक शिफारसी शासनास सादर करणं शक्य होणार आहे. जिल्ह्यातील शिधापत्रिका धारकांची संख्या, त्यावरील एकांके, शासनाने विहित केलेले परिणाम या बाबीचा विचार करून जीवनावश्यक वस्तूची मागणी, पुरवठा गरज, नियतन, प्रत्यक्ष आवक व उचल, जिल्ह्यातील धान्य साठवणूक क्षमता व व्यवस्था या सर्व बाबीचा आढावा प्रत्येक महिन्याला घेण्यात येणार असल्याचे त्यांनी बैठकीत सांगितलं. ग्राहकांच्या हिताला बाधा आणणाऱ्या, ग्राहक हक्काचे उल्लंघन किंवा अनुचित व्यापार पद्धती आणि खोट्या व दिशाभूल करणाऱ्या जाहिरातींना प्रतिबंध करण्यासाठी तसेच ग्राहकांचे हक्क अबाधित राहण्यासाठी जिल्हा ग्राहक संरक्षण समितीने सदैव दक्ष राहावे, असंही जिल्हा पुरवठा अधिकारी यांनी बैठकीत सांगितलं.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat कव्हरपासून ते अँड्रॉइड सिस्टीमपर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली.
बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सत्तेचाळीस छप्पन अठ्याहत्तर. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.